एकोणतीस मार्च शनीचा मोठा गेम, फक्त नऊ दिवस उरलेत, आताच सुरू करा हे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज हे आपल्या कर्मानुसार फळ देत असतात, म्हणून शनिदेवाला न्यायाची देवता असे म्हटले जाते. येत्या एकोणतीस मार्चला आहे शनी अमावस्या. या शनी अमावस्येला ग्रहांमध्ये बदल होणार आहे आणि काही राशींची साडेसाती संपणार आहे. काही राशींना साडेसातीचा मधला टप्पा सुरू होणार आहे, तर काही राशींची साडेसाती सुरू होणार आहे. ग्रहांमध्ये मोठा फेरबदल होणार असून तो काही राशींसाठी शुभ तर काही राशींसाठी अशुभही ठरू शकतो. एकोणतीस मार्चला म्हणजेच शनी अमावस्येच्या दिवशी काही राशींना साडेसाती सुरू होणार आहे. शनी हा सध्या कुंभ राशीत विराजमान असून तो एकोणतीस मार्चला मीन राशीत प्रवेश करणार आहे. या होणाऱ्या राशी परिवर्तनामुळे काही राशींमध्ये अशांतता निर्माण होऊ शकते. याचा सर्वात मोठा परिणाम हा चार राशींवर होणार आहे. साडेसातीपासून आपणास त्रास कमी व्हावा, आराम मिळावा यासाठी काही उपाय आपण नक्कीच करू शकतो. तर कोणत्या आहेत या चार राशी ज्यांना या राशी परिवर्तनाचा त्रास होणार आहे आणि त्यावर त्यांनी काय उपाय करावेत जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. यातील पहिली रास आहे मेष रास. एकोणतीस मार्चला शनी हा कुंभ राशीमधून मीन राशीत प्रवेश करणार असून त्याच दिवसापासून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनीने मीन राशीत प्रवेश करताच या काळापासून तुम्हाला कुठलेही वाईट कृत्य अथवा अवैध कामधंदे सोडून द्यावे लागतील. चुकीची कामं करणे टाळावीत, तसेच चुकीच्या संगतीतही राहू नका, कारण याचा त्रास हा तुम्हालाच होणार आहे. पैशांच्या बाबतीत देखील या काळामध्ये अचूक निर्णय घेऊ नका. कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी शहानिशा करून घ्या. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागू शकते. साडेसातीचा हा त्रास कमी व्हावा यासाठी दररोज न चुकता हनुमान चालिसाचे पठण करा, दर्शन घ्या, जमल्यास त्या ठिकाणी देखील हनुमान चालिसाचे पठण करा. त्यातील दुसरी रास आहे सिंह रास. शनीने मीन राशीत प्रवेश केल्यामुळे तुमच्या राशीमध्ये याचे संक्रमण हे आठव्या भावात असेल. शनीचे संक्रमण हे आठव्या भावात असल्यामुळे तुम्हाला अनावश्यक गोष्टींची काळजी वाटत राहील, चिंता वाढेल आणि यामुळे तुम्हाला मानसिक त्रासही होऊ शकतो. सामाजिक स्तरावर अथवा कुटुंबामध्ये किंवा कुठेही बोलताना खूप काळजी घ्यावी लागेल. तुमच्या कामाच्या बाबतीतही तुम्हाला घाई गडबड करावी लागणार नाही. कोणतेही निर्णय घेताना वरिष्ठ मंडळींचा किंवा तज्ज्ञ मंडळींचा सल्ला अवश्य घ्या. या काळात तुम्हाला पायाच्या दुखण्यासंबंधित काही समस्या उद्भवू शकतात. वरील सर्व प्रकारचे त्रास कमी व्हावे यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे शनिवारच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान करा. तिसरी रास आहे कन्या रास. मीन राशीमध्ये जेव्हा शनीचे भ्रमण सुरू राहील तर या काळात तुम्हाला मात्र खूप काळजी घ्यायची आहे. कुठल्याही कामासंबंधित तुम्हाला अतिशय सावधगिरी बाळगावी लागणार आहे. याचा परिणाम हा तुमच्या वैवाहिक जीवनावर देखील होऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये थोड्या अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल.
तुमच्या जोडीदारासोबत तुमचे थोडे छोटे मोठे भांडणही होऊ शकतात, त्यामुळे याची आधीच काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. या काळात तुमच्यावर शनीची सातवी दृष्टी राहील, त्यामुळे कोणतेही काम करताना सावधगिरी बाळगा, नाहीतर समाजात तुमचे चुकीचे नाव समोर येऊ शकते. म्हणून आधीच सावध राहिलेले बरे. वरील त्रास तुम्हाला होऊ नये यासाठी तुम्ही दररोज शनिदेवाच्या बीजमंत्राचा जप करा. बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रोम सह शनैश्चराय नमः हा होय. चौथी रास आहे धनुरास. एकोणतीस मार्चला मीन राशीत शनीचा प्रवेश झाल्यानंतर धनुराशीच्या लोकांनाही याचा त्रास होणार आहे. याचा परिणाम म्हणजे तुमच्या कुटुंबातील अथवा तुमच्या जवळच्या व्यक्तींमध्ये तसेच नातेसंबंधही बिघडू शकतात. याचे सतत टेन्शन घेतल्याने तुमचा मानसिक त्रास वाढू शकतो. मानसिक समस्या तुम्हाला येऊ शकतात. जर तुम्ही कुठे प्रेमसंबंधात अडकलेले असाल तर त्यामध्ये देखील कटुता वाढू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या प्रेमसंबंधात थोडी सावधगिरी बाळगावी लागू शकते. तुमच्या नोकरीच्या ठिकाणी म्हणजेच तुमच्या करिअर क्षेत्रामध्ये तुमचे सहकारी, तुमचे मित्र हे तुमचं काम बिघडवण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे आधीच सावधगिरी तुम्हाला बाळगावी लागेल. म्हणून कुठलेही काम करताना अगदी घाई गडबड न करता कोणतेही निर्णय घेताना खूप काळजी तुम्हाला घ्यावी लागू शकते. अनुभवी लोकांचा तुम्हाला यात सल्ला घ्यावा लागेल. या काळात तुम्हाला तुमच्या आईवडिलांची देखील विशेष काळजी घ्यावी लागू शकते. त्यांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. वरील सर्व प्रकारचा तुमचा हा त्रास कमी व्हावा यासाठी एक उपाय करा. दररोज महादेवाची पूजा करा. एक तांब्या जल जरूर अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.